श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. पंधरा नोव्हेंबरला kartikpurnima आहे. kartikpurnima ही विविध कारणांसाठी महत्त्वाची मानली जाते. या महिन्यात कार्तिक स्वामींचे पूजन करण्याची प्रथा आहे. कार्तिक महिन्यामध्ये किंवा दररोज आपण कार्तिक स्वामींचे दर्शन घेत नाही आणि महिला तर रोज दर्शन घेऊ शकत नाहीत, पण वर्षातून एकमेव असा एकच दिवस असतो ज्या दिवशी महिलाही कार्तिक स्वामींचे दर्शन घेऊ शकतात आणि तो दिवस म्हणजे kartikpurnima. आणि या दिवशी आपल्याला कार्तिक स्वामींचे दर्शन घ्यायचं भाग्य मिळत असतं. कार्तिक स्वामी हे माता पार्वती आणि भगवान शंकर यांचे पुत्र तसेच गणपती बाप्पांचे बंधू आहेत. तर यावर्षी कार्तिक स्वामींचे पूजन कधी करायचं आहे आणि आपल्याला ते कसं करायचं आहे, त्यांची कुठली सेवा करायची आहे, या सर्वाची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ जराही स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळून जातील. आणि सगळ्यात आधी लक्ष्मी प्राप्तीचा एक महत्त्वाचा उपाय मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जो तुम्हाला तुमच्या आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत करणार आहे. तर अष्टलक्ष्मी असते, त्यामध्ये धनलक्ष्मी, संतानलक्ष्मी, ऐश्वर्यलक्ष्मी या सगळ्या लक्ष्मींची कृपा आपल्यावरती राहण्यासाठी कार्तिक महिन्याच्या कार्तिक पौर्णिमेला खूप जास्त महत्त्व आहे. या सर्व लक्ष्मींची कृपा आपल्यावर राहण्यासाठी कार्तिक महिन्याच्या कार्तिक पौर्णिमेला खूप जास्त महत्त्व आहे. यावर्षी kartikpurnima पंधरा तारखेला शुक्रवारी आलेली आहे. यावर्षीची kartikpurnima ही अतिशय महत्त्वाची आहे, कारण कार्तिक महिन्यातील कार्तिक पौर्णिमेला कृत्तिका हे नक्षत्र आलेले आहे. दरवर्षी कार्तिक स्वामींचे पूजन हे कार्तिक पौर्णिमेमध्ये आपण करतच असतो, पण कृत्तिका नक्षत्र येत नाही आणि यावर्षी ते आले आहे. त्याचं महत्त्व असं आहे की या दिवशी जो कोणताही उपाय तुम्ही कराल त्यामुळे तुमच्या धनामध्ये वाढ होईल. आणि असे म्हटले जाते की या दिवशी फक्त कार्तिक स्वामींचे दर्शन जरी घेतले तरी तुमच्या धनामध्ये वाढ होईल, तुम्ही कर्जमुक्त व्हाल आणि तुमच्या आर्थिक समस्या सुटण्यास तुम्हाला मदत मिळेल. त्यामुळे या दिवशी कार्तिक स्वामींचे पूजन आणि दर्शन करणं अतिशय महत्त्वाचं समजलं गेलं आहे. तर kartikpurnima कधी लागते हे आपण पाहू. पंधरा तारखेला पहाटे सकाळी सहा वाजून वीस मिनिटांनी पौर्णिमेला सुरुवात होणार आहे आणि मध्यरात्री म्हणजे अगदी संपूर्ण दिवस ती राहणार आहे. आणि दुसऱ्या दिवशी दोन वाजून एकोणसाठ मिनिटांनी म्हणजे शनिवारी पहाटे ती पौर्णिमा संपणार आहे. थोडक्यात काय तर संपूर्ण शुक्रवार आपल्याला ही कार्तिक स्वामींची सेवा करण्यास मिळणार आहे. आणि शुक्रवारी पंधरा तारखेला तुम्ही जर सत्यनारायण पूजा जर पौर्णिमेला करत असाल तर ही शुक्रवारीच करायची आहे.
आता सर्वात मोठा प्रश्न असा येतो की कार्तिक स्वामींचे मंदिर प्रत्येक गावामध्ये असतंच असं नाही. खूप कमी गावं आहेत जिथे तुम्हाला कार्तिक स्वामींचं मंदिर मिळेल आणि तिथे जाऊन तुम्ही त्यांचं दर्शन घेऊ शकता, पूजन करू शकता. आणि खास करून महिला ज्या आहेत त्या या एकाच दिवशी कार्तिक स्वामींचं दर्शन घेऊ शकतात, त्यामुळे ही वेळ तुम्ही चुकवू नका. जर तुमच्या गावामध्ये कार्तिक स्वामींचं मंदिर नसेल तर स्वामी महाराजांच्या मठामध्ये जा. तिथे आरतीनंतर कार्तिक स्वामींचा फोटो ठेवला जातो, तर तिथेही तुम्ही दर्शन घेऊ शकता आणि आवर्जून या दिवशी कार्तिक स्वामींचं दर्शन नक्की घ्या. तर कार्तिक पौर्णिमेला कृतिका नक्षत्र असल्यामुळे कार श्री कार्तिकेयांचं दर्शन घेण्यासाठी हा शुभ काल मानला जातो. कार्तिक स्वामी हे बल, बुद्धी, साहस आणि यशस्वीतेचे प्रतीक मानले गेले आहेत. ते शिवगणांचे सेनापती आहेत. त्यामुळे ज्ञानसंपन्नता, यशस्वीता आणि इतर सर्व शुभ गुणांचे अधिपत्य श्री कार्तिकेयाकडे आहे असे मानले जाते. या पर्वणी काळामध्ये तुम्ही कार्तिकेयांचं दर्शन जरूर घ्या, कारण ते धनसंपत्तीकारकही मानले गेले आहेत. कार्तिक स्वामींचे दर्शन घेतल्यानंतर आगामी संपूर्ण वर्ष हे धनलाभाचे जातेच असे बऱ्याच जणांचा अनुभव आहे. आर्थिक अडचणीत कर्जात बुडालेल्या व्यक्तींनी या पर्वणी काळात अवश्य दर्शन घेऊन प्रार्थना केल्यास आगामी वर्ष आर्थिक लाभाचे जाते असे मानले जाते. कार्तिकेयांच्या दर्शनाच्या वेळी त्यांना दंड, पाण्याने भरलेला कमंडलू, सत्तावीस रुद्राक्षांची माळ, कमळाचे फूल किंवा कोणतीही पांढरी फुलं आणि दर्भ अर्पण करण्याची प्रथा आहे. अनेक भक्त प्रतिकात्मक पातळीवर सोने देखील अर्पण करतात. दर्शनाच्या वेळी अत्यंत भक्तिभावाने दर्शन घेऊन वरीलपैकी कोणतीही वस्तू शक्य असल्यास अर्पण करावी आणि आपल्याला जी प्रार्थना करायची आहे, मग ती कर्जमुक्तीसाठी असेल किंवा धनप्राप्तीसाठी असेल, ती प्रार्थना तुम्ही करायची आहे. दर्शनाच्या वेळी कार्तिक स्वामींच्या अठ्ठावीस नावांचा उल्लेख असलेले प्रज्ञा विवर्धन स्तोत्राचा पाठ केल्यास अधिक उत्तम. विशेषतः विद्यार्थी दशेतील मुलांनी प्रज्ञा विवर्धन स्तोत्राचे पाठ करून कार्तिकेयाचे दर्शन घेणे अधिक लाभदायक मानले गेले आहे. कार्तिकेयांची पूजा कशी करायची? तर सकाळी उठून स्नान करून दैनंदिन पूजा अर्चा आटोपून आई वडील गुरूंना नमस्कार करून सुचिरभूतपणे दर्शन घ्यावे आणि वरती सांगितलेल्या गोष्टीपैकी कोणतीही एक गोष्ट तुम्ही कार्तिक स्वामींना अर्पण करायचे आहे आणि प्रज्ञाभिवर्धन स्तोत्राचे पाठ जमतील तसे करावेत. या दिवशी मद्यपान, मांसाहार अर्थातच कटाक्षाने वर्ज्य करावा. ब्रह्मचर्याचे पालन देखील करावे. तर कार्तिक स्वामींचे वाहन हे मोर आहे, त्यामुळे या दिवशी भक्तिभावाने तुम्ही दोन मोरपीस हे कार्तिक स्वामींच्या फोटोला किंवा मूर्तीला जरूर अर्पण करा, ज्यामुळे तुम्हाला लाभ होईल. असे म्हटले जाते की फक्त या दिवशी कार्तिक स्वामींचे दर्शन केल्यानेच आपल्याला धनलाभ होत असतो. त्यामुळे तुम्ही या दिवशी कार्तिक स्वामींचे दर्शन मंदिरामध्ये जाऊन घेण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. जर तुमच्या गावामध्ये मंदिर नसेल किंवा स्वामींचे केंद्र नसेल आणि तुम्हाला जर तेथे जाणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती कार्तिक स्वामींचा फोटो काढून त्याचे दर्शन घेतले तरीही चालेल, कारण शेवटी भक्तिभाव महत्त्वाचा आहे. देव सर्वत्र सारखाच असतो, त्यामुळे उगाचच गर्दी करून किंवा वेळच नसेल तर आपण मोबाईलवरती सुद्धा त्यांचे दर्शन घ्यायचे आहे. घरामध्ये कार्तिक स्वामींचा फोटो आणून लावू नये, कारण महिलांनी कार्तिक स्वामींचे फक्त या दिवशीच दर्शन घ्यावे असे सांगितले आहे. त्यामुळे कोणतेही धार्मिकदृष्ट्या आपल्याला अडचण येऊ नये यासाठी तुम्ही स्व कार्तिक स्वामींचा फोटो हा घरामध्ये आणून लावू नये. जर तुम्हाला मठामध्ये किंवा मंदिरात जाणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती सुद्धा कार्तिक स्वामींचे दर्शन घेऊ शकता. तर लक्ष्मी प्राप्तीसाठी एक आपण उपाय करायचा आहे. जर तुम्ही कार्तिक स्वामींच्या मंदिरात किंवा स्वामींच्या मठात कार्तिक स्वामींचे दर्शन घेण्यासाठी जाणार असाल तर एक दहा रुपयाची नोट तुम्ही कार्तिक स्वामींच्या मूर्तीजवळ ठेवायची आहे आणि लगेचच ती उचलून दर्शन झाल्यावरती घेऊन यायची आहे. घरी आल्यानंतर त्या दहा रुपयाच्या नोटीचे पिरॅमिडच्या आकारामध्ये घडी घालायची आहे आणि ती नोट तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवायची आहे. तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता किंवा तुमच्या मिस्टरांच्या पर्समध्ये सुद्धा ते ठेवण्यासाठी देऊ शकता. या पिरॅमिड केलेल्या नोटेला जर महिला स्वतःच्या पर्समध्ये ठेवत असतील तर ती नोट चोर कप्प्यामध्ये ठेवावी, जेणेकरून मासिक धर्मात सोयरे सुतक विटाळ असेल तेव्हा त्या नोटेला स्पर्श होणार नाही. हा साधा सोपा उपाय तुम्हाला नक्कीच फायदा देऊन जाईल आणि हा जो उपाय आहे तो वर्षातून आपल्याला एकदाच करता येणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.